जय श्रीकृष्ण माऊली. हरी विजय ग्रंथ अध्याय तिसरा, श्रीकृष्ण जन्म. गोकुळाष्टमी निमित्त हा अध्याय नक्की ऐकावा किंवा वाचावा, तर मनातल्या पूर्ण मनोकामना पूर्ण होतील. आता बघा, आपण अध्यायाकडे वळूया. कंसाने देवकीचे 6 पुत्र मारले. मारल्याच्या नंतर विष्णू शेषाला म्हणतात, शेषराज चला आता आपण अवतार घेऊया. शेषराज म्हणतात, अवतार? कसला अवतार? मी नाही घेणार अवतार. का? अहो, गेल्या अवतारात मला एवढं अरण्य सोसावं लागलं, 14 वर्षे उपवास केला, आणि आता अवतार कसला? आणि मी लहान झालो सगळी आज्ञा तुमची ऐकावं लागली, त्यामुळे मी आता अवतार घेणार नाही. तुम्हीच घ्या आणि तुम्हीच भक्तांचं रक्षण करा, मी अवतार घेणं शक्य नाही. असं म्हणल्यावर श्री विष्णू म्हणतात, असं आहे का? हो, चल जाऊ दे. आता काय कर, तू मोठा हो. गेल्या अवतारात तू लहान होतास ना, म्हणून तुला कष्ट सोसावं लागले. आता जर तू मोठा झालास तर मला तुझी आज्ञा पाळावं लागेल का नाही? म्हणून आता तू मोठा हो, पण मला सोडून तू राहू नकोस रे. तू माझा प्राण सखा आहेस आणि मी तुला सोडून राहणं शक्य आहे का, सांग बरं. मग शेषराज तयार झालेले आहेत आणि मथुरेमध्ये देवकीच्या उदरात जाऊन राहणार आहेत असं त्यांचं ठरलं. मग देव म्हणतात, हे बघ, तू जा आणि तिथे 7च महिने राहा, मग तुला तिथून योगमाया काढेल आणि गोकुळात वसुदेवाची दुसरी पत्नी राहते कंसाच्या भीतीने रोहिणी, तिच्या उदरात मात्र तू जाऊन राहा. त्या गोष्टीला शेषाने मान्यता दिली. तो देवकीच्या उदरात 7वा गर्भ प्रविष्ट झालेला आहे. पण ह्या देवकीला 7व्या गर्भाचे असे डोहाळे लागलेले आहेत का देवकी मोठमोठ्याने बोलत आहे, नांगराना मुसळाना मी आता कंसाला मारील, बंदीशाळा फोडील आणि कंस चाणूराला मारून टाकील, दैत्यांचा संहार करील.
असं ती देवकी बोलत आहे. पण वसुदेवाला भीती वाटत होती का आता काय करावं, कसं रोखवावं ह्या देवकीला, जर कंसाला कळलं तर कंस आपल्याला शिक्षा करील असं वसुदेवाला वाटत होतं. पण देवकी मात्र बोलण्याचं थांबवत नव्हती आणि अचानक 7 महिन्याचा गर्भ ओसरला तेव्हा देवकीचं बोलणं थांबलं. मग कंसाला वाटलं का असा कसा गर्भ जिरला, देवकीचे पोट ओसरले तेव्हा देवकीला वाईट वाटले, पण तिला असं वाटलं जाऊ द्या, जन्माला येऊन तरी काय फायदा, हे कंसाच्या स्वाधीन करावं लागलं असतं, त्याच्यापेक्षा तर कमी दुःख आहे. म्हणून देवकीने स्वतःलाच सावरलं आणि देवकी शांत झालेली आहे. पण कंस मात्र खळबळलेला आहे आणि कंस म्हणतो, पहारेकऱ्यांनो आत्ता तरी लक्ष ठेवा, आठव्यावर लक्ष ठेवा, डोळ्यात तेल घालून राहा, झोपी जाऊ नका, पण ह्या आठव्या गर्भावर मात्र आता लक्ष द्या. इकडे विष्णूने लक्ष्मीला सांगितलं, लक्ष्मी अगं आता मी मथुरेमध्ये यादव कुळामध्ये अवतार घेणार आहे आणि देवकीच्या पोटी जाऊन राहणार आहे, म्हणून तू काय कर, आता विदर्भ देशामध्ये भीमक राजा आहे आणि तू त्या भीमक राजाची मुलगी म्हणून जन्म घे, नंतर मी येईल आणि तुझ्याशीच लग्न करील असं सांगितलं. लक्ष्मीने मान्य केलं आणि लक्ष्मी विदर्भ देशाच्या भीमक राजाच्या सुधामतीच्या पोटी जाऊन राहिलेली आहे. इकडे देवकीला डोहाळे लागलेले आहेत आणि देवकी तिच्या चेहऱ्यावर थोडं पण भीती राहिलेली नाही देवकीच्या. आणि देवकी काय म्हणते, जे ती करणार आहे तिच्या पोटी जे भगवंत अवतार घेऊन करणार आहेत तेवढं ती बोलून चाललेली आहे. मी कंसाला मारील, मी चाणूराला मारील, मी हे करील, मी ते करील, असं तिची बडबड बडबड चालू आहे. मी कालयवनाचा नाश करीन, बेटावर द्वारका रचीन, असं सगळं देवकी बडबड करत आहे. पण वसुदेवाला मात्र भीती वाटत आहे. ह्या देवकीचं तोंड कसं बंद करावं असं वाटत होतं वसुदेवाला. आता काय करावं त्यांना समजत नव्हतं. सर्व देव सूक्ष्म रूपाने आलेले आहेत आणि देवकीच्या पुढे उभं राहून परमेश्वराची स्तुती करू लागले. त्यांना चतुर्भुज रूपात दर्शन देऊन विष्णूने अवतार कार्य साह्य करण्यास सांगितले. कंसाला जळी स्थळी काष्टी पाषाणी विष्णूच ध्यान लागलेलं आहे. आठवा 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 आठवा, त्या कंसाला मात्र आठवाच दिसत होता आणि तो भयभीत व्हायचा. आठव्याचा ध्यास लागलेला आहे आणि म्हणायचा, आठव्याला मारा, कृष्णाला मारा, आठव्याला मारा, कृष्णाला मारा, असं सतत तो शिपायांना सांगत होता.
कंस बंदीशाळेत गेला आणि देवकीकडे बघितलं, एकदम भयाने घाबरून जसं भूत मागे लागावं तसं तो कंस धावत राजवाड्यात गेला आणि बघ तो आला, बघ तो आला असं म्हणून घाबरून लपून बसत होता. लपला तरी उठून बघायचा, आला म्हणून घाबरायचा. दाशी पाणी घेऊन आली, बघ घेऊन आलीस तू कृष्णाला, मला नकोय ते पाणी, त्याच्यात आठवा आहे असं म्हणून त्या दाशीवर ओरडावं कंसाने. जेवण आणलं तर त्या जेवणात पण त्याला आठवा दिसावा, जसं एखाद्याला भूत लागतं म्हणजे घाबरलेला असतो आणि त्याला फक्त तेच दिसतं, तशी ह्या कंसाची परिस्थिती झालेली आहे. घाबरून तो कंस इकडे तिकडे लपायला लागला, तरी पण त्याला परत आठवायचं आणि परत आठवा आठवा करून आठवायचा. इकडे बंदीशाळेमध्ये 8 वर्षाची मूर्ती चतुर्भुज रूपात वसुदेव देवकीच्या पुढे उभी राहिलेली आहे. देवकीने बघितलं का तू साक्षात भगवंत आणि माझं बाळ म्हणून कसं रे? अरे तू जर असा साक्षात 8 वर्षाची मूर्ती उभं राहिलास तर देवकीचं बाळ म्हणून कसं हे होईन, माझं आई पण कसं जाईल सांग बरं. आधीच तर 6 कंसाने मारलेले आहेत, 7वा जिरून गेला आणि 8व्याने तू जर असा 8 वर्षाची मूर्ती उभा राहिलास तर कोण म्हणेल रे देवकीचं बाळ? देवा तुम्ही लहान होऊन या माझ्या पोटी आणि लोकांनी म्हणलं पाहिजे का वसुदेव देवकीचा मुलगा आहे, असं काहीतरी करा. मग देव म्हणतात ठीक आहे, पण मी जन्मल्या जन्मल्या मला गोकुळामध्ये नेऊन घाला. तिथे कन्या जन्मलेली आहे यशोदेच्या पोटी, तिला घेऊन या आणि कंसाला सांगा हाच माझं बाळ आहे असं काहीतरी सांगा आणि ही गुप्त बातमी मात्र कंसाला कळू देऊ नका. भगवंतानं आपलं चतुर्भुज रूप आवरून घेतलं आणि भगवंत गुप्त झालेले आहेत आणि त्या देवकीच्या पुढे एकदम छोटस जन्मलेलं बाळ होऊन देवकीच्या पुढे जन्माला आलेले आहेत. अष्टमी तिथी होती आणि बुधवार दिवस होता, रात्र मध्यरात्र झालेली होती, बाहेर पाऊस पडत होता, बंदीशाळा सामसूम होती, कारण पहारेकरी मात्र गाढ निद्रेत होती. कोणालाच कळलं नाही परमात्मा जन्माला आलेत म्हणून. आणि देव रडले नाही काय नाही, कारण देवाला गोकुळात जायचं होतं, गोकुळात जाण्याची घाई लागलेली होती. वसुदेवाला देवाची आज्ञा आठवली, परमात्म्याची आज्ञा आठवली आणि वसुदेव देवकी मायामोह बाजूला केला आणि वसुदेव मात्र आता गोकुळाकडे निघालेले आहेत. त्या छोट्याशा बाळाला उचलून घेतलं. आता जाऊ तरी कसं, माझ्या पायात बेड्या आहेत, बंदीशाळेला कडी कुलूप आहे आणि मी कसं जाऊ असा प्रश्न त्या वसुदेवाला पडला. पण देवाला जेव्हा उचलून घेतलं, उचलून घेतल्या घेतल्या हाताच्या कड्या कुलप गळून पडलेल्या आहेत, बेड्या गळून पडल्या आणि दरवाजाजवळ गेले तर दरवाजाच्या पण कडी कुलूप गळून पडलेला आहे. काय तो खेळ्या म्हणावा सांगा बरं. पहारेकरी पण गाढ झोपत होते. यमुनेला पूर आलेला आहे, आता जायचं तरी कसं? वसुदेव चिंतेत होते, पण कसं तरी ते पाण्यामध्ये शिरलेले आहेत. यमुना मात्र जास्तच वाढायला लागलेली आहे, पूर यमुनेचा. त्या यमुनेला असं वाटत होतं का मी कधी भगवंताचं दर्शन घेऊ, म्हणून यमुना जास्त जास्तच पूर येत होता यमुनेला. वसुदेव मात्र आपल्या बाळाला वरवर धरत होते. वसुदेवाला नाही समजलं का हा जो जगत जनिता परमात्मा तो आपल्या डोक्यावर आहे आणि यमुनेला ओढ लागलेली आहे की मी भगवंताचं दर्शन घेऊ, हे वसुदेवाला मात्र कळलं नव्हतं. पण देवाने काय केलं, आपला अंगठा बाहेर काढला आणि यमुना मातेला दर्शन दिलं. दर्शन दिल्याबरोबर यमुना माता दुभंगली. जसा स्त्रिया नीट भांग पडतात केसाचा, तशी यमुना जिकडच्या तिकडे झाली, कारण भगवंताला तिने रस्ता दिलेला आहे. वसुदेव नंदाच्या घरी पोहोचलेले आहेत. तिथे यशोदा प्रसूत झालेली होती आणि सर्वांना ग्लानी आलेली होती, सर्व गाढ झोपेत होते. तोपर्यंत वसुदेवाने काय केलं, आपल्या कान्हाला तिथे ठेवलं बाळाला आणि तिथून कन्या घेतलेली आहे आणि वसुदेव परत त्या बंदीशाळेमध्ये आलेले आहेत. अंधार होता, पहारेकरी झोपलेलेच होते, कोणाला काहीच कळलं नाही. वसुदेव बंदीशाळेत आल्याबरोबर कड्या कुलप आपोआप लागलेली आहेत. त्यांच्या हातापायात बेड्या परत जशाच्या तशा झालेल्या आहेत. काय ह्या भगवंताची लीळा म्हणावी. आणि त्या कन्येने एकदम आवाज केलेला आहे आणि मोठमोठाने टाहो फोडला रडण्यासाठी. पहारेकरी जागे झाले का देवकी प्रसूत झाली म्हणून कंसापर्यंत बातमी गेलेली आहे. ती योगमाया मोठमोठ्याने रडत आहे.
कंसाला बातमी कळल्याबरोबर कंस दान दान पावलं टाकत त्या बंदीशाळेमध्ये आलेला आहे. आणि देवकी सांगते, अरे दादा, एवढा तरी माझं बाळ राहू दे आणि मुलगी झाली रे तू तर आठव्याला मारणार आहे. पण त्या कंसाला कसलं भान आणि कसले देवकीचे शब्द त्याच्या कानावर पडतात, त्याने काहीच बघितलं नाही, कन्या आहे की पुत्र. त्या देवकीच्या जवळच हिसकावून घेतलं आणि बाहेर नेलं आणि शिळेवर आपटणार तोच ती कन्या निष्ठून आकाशात गेलेली आहे. आणि म्हणते, अरे मुढा कंसा दुराचार्या, तुझा आठवा वैरी पृथ्वी तरावर जन्मलेला आहे, मला मारून तुला काय भेटणार आहे? विजांचा कडकडाट झाला, सर्वत्र प्रकाश पसरला. तळपत्या मूर्तीकडे कंस पाहू लागला, दचकला. आपल्यापेक्षा श्रेष्ठ शक्तीला पाहताच भयाने त्याचे हातपाय लटपटू लागले. दुरात्म्या मुढा, तुझा काळ जवळ आलेला आहे, तुझा शत्रू अन्य सुखाने वाढत आहे, अन्यत्र आहे आणि मी त्याची अचिंत्य शक्ती आहे आणि मला योगमाया म्हणतात. मी तुझ्या हाती कशी सापडणार? अरे मूर्खा, आता तुझा मृत्यू जवळ आला आहे असं समज. कंसाचे डोळे दिपले, तो मटकन खाली बसला. देवी आकाशात निघून गेली. सर्व सेवक मात्र मूर्छित पडलेले आहेत. वसुदेव देवकी तटस्थ झालेली आहे. कंस तावा तावाने राजगृहात निघून गेलेला आहे. वसुदेव देवकीला बंदीत टाकायला मात्र तो विसरला नाही. कृष्णाचा जन्म झाला, कंस त्याला मारू शकला नाही. पुढे कथा चौथ्या अध्यायात वाचा. तिसरा अध्याय समाप्त. श्री कृष्णार्पण नमस्तु. गोपाल कृष्ण महाराज की जय.